आज आहे चिल्ड्रन्स डे, म्हणजेच आपला बाल दिन. मुलांना केक म्हटलं तर भरपूर आवडतो, त्यासाठीच आज आपण खूपच सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा रवा केक बनवणार आहोत. करायला अगदी सोपी पद्धत आहे, खूपच छान आणि चविष्ट हा केक तयार होतो. नक्की बनवून बघा तुम्ही आज या पद्धतीने. बनवायला खूपच सोपी पद्धत आहे. घरगुती साहित्यामध्ये हा केक बनवून तयार होतो. अगदी छान असा केक तयार होतो. एकदम स्पंजी हा केक आहे, अजिबात चुकणार नाही जर या पद्धतीने बनवून बघा. चला तर मग लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी भरून रवा घ्यायचा आहे, म्हणजे कोणताही रवा चालेल, बारीक जाड कोणताही रवा तुम्ही इथे घेऊ शकता. आता एक वाटी इथे रवा घेतलेला आहे, आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. त्यासोबत त्याच वाटीने इथे सपाट वाटी मी साखर घेतलेली आहे, किंवा तुम्ही यापेक्षा जास्त जेवढा रवा घेतला तेवढी साखर देखील घेऊ शकता. इथे मी थोडीशी कमी घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक पण नाही तर रवाळ ठेवायचा आहे, एकदम किंचित असं रवाळ ठेवायचं आहे. बघू शकता एकदम पीठ देखील करायचं नाही. तर आता अशा प्रकारे झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण याला ओतून घेऊयात. हा केक खूपच छान लागतो, मुलांनाही आवडेल आणि खूपच टेस्टी लागतो. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग आपण साखर आणि रवा बारीक करून घेतला. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तरी पण चालेल. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता साखर, मैदा आणि रवा सगळा मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाचा कोणताही पदार्थ बनवताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकावं, एकदम थोड्या प्रमाणामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर एक चमचा भरून इथे इलायची पावडर घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी इथे व्हॅनिला इसेन्स किंवा दुसरं कोणताही फ्लेवर असेल तुमच्याकडे तुम्ही तोही टाकू शकता, परंतु मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी ही रिफाईंड तेल घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूपही वापरू शकता, परंतु तेलामुळे केक एकदम स्पंजी व्हायला मदत होते. आता ह्याच वाटीने आपण यामध्ये दूध देखील टाकून घेणार आहोत. तर बघूयात किती दूध लागतं. इथे एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे, तर कितपत लागतं हे रवा आणि साखरे मैद्यावरती अवलंबून आहे, परंतु एवढंच मला भरपूर होईल असं वाटतंय. तर बघू शकता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. यामध्ये सोडाही वापरलेला नाही किंवा बेकिंग पावडरही वापरलेली नाही, दही वापरलेलं नाही. खूपच सोप्या पद्धतीने हा केक तयार होतो. तर सगळं फेटून घ्यायचं आहे मस्त एकदम मऊ होईपर्यंत. बघू शकता एकजीव झालेला आहे सगळं. तेल आणि बाकीचं साहित्य वेगळं दिसू नये त्यासाठी अशा प्रकारे एक साईडने फेटून घ्यायचं आहे.
त्यामुळे सगळं मिक्स होतं. तर बघू शकता सगळं दूध मला इथे लागलेलं आहे, एकदम थोडंसं 1-2 चमचे उरलेलं आहे. तर रव्यावरती अवलंबून असतं की किती दूध रवा घेणार आहे ते. तर बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला हवं आहे. आता असंच ठेवून देऊया, तोपर्यंत आपण बेक करण्याची प्रोसेस चालू करूयात. तर आता इथे एक मी डब्बा घेतलेला आहे. तुमच्याकडे केकचं पात्र असेल ते त्यामध्येही तुम्ही बनवू शकता. तर माझ्याकडे अशा प्रकारचा डब्बा आहे सपाट, तर तो घेतलेला आहे. आणि बटर पेपर असेल तर चांगलंच, नसेल तर एखादं मुलांचं नोटबुक घ्यायचं, त्याला असं प्रकारे गोल कट करून घ्यायचं, त्यावरती तेल टाकून घ्यायचं आणि सगळीकडे पांगून घ्यायचं. त्यानंतर डब्यालाही साईडने लावायचं आहे तेल, त्यामुळे केक चिटकून बसत नाही. त्यानंतर या पेपरवरती थोडासा मैदा भुरभुरायचा, म्हणजे केक चिटकून बसणार नाही कागदाला. तर एक्स्ट्राचा जो मैदा आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं केक बेक करण्यासाठी डब्बाही रेडी झालेला आहे. आता आपल्याला हा पदार्थ घालायचा आहे ज्यामुळे केक आपला छान असा बेक होईल, तो म्हणजे इनो. इनो कोणत्याही फ्लेवरचा घेऊ नका, तर जो लेमन फ्लेवरचा असतो हिरवा किंवा जो निळ्या कलरचा असतो तो यामध्ये ॲड करायचा आहे. त्यामुळे केक एकदम छान तयार, स्पंजी तयार होतो. तर बघू शकता इथे पूर्ण इनोचं एक पॅक घेतलेला आहे मी छोटं, एवढंही यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे केक एकदमच छान तयार होतो. यामध्ये सोडा टाकायची गरज नाही, इनोमुळे खूपच छान केक इथे बनणार आहे. तर मी सगळा इनो जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता इनो टाकल्या टाकल्या थोडंसं दूध टाकून घ्यायचं आणि लगेच फेटून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शनमध्ये हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे, नाहीतर मग काही ठिकाणी इनो जर राहिला तर केक चांगला फुलणार नाही किंवा स्पंजी होणार नाही. तर छान असं फेटून घ्यायचं आहे. त्यासाठी मोठ्या पात्रामध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, कारण फेटताना व्यवस्थित फेटलं जातं. तर सगळीकडनं छान असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता सगळीकडनं मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण लगेचच तयार झालेलं आहे. आता आपण फेटून झाल्यावर लगेचच पात्रामध्ये टाकून घेऊयात. आता इनो टाकल्या टाकल्या आपली केकची प्रोसेस जी आहे ती लगेच चालू होते स्पंज होण्यासाठी. इथेच केक छान असा फुलून निघतो. तर हे पीठ छान असं फुलणार आहे लगेचच, बघू शकता थोडंसं वरती यायला सुरुवात झालेली आहे. चला तर मग लगेचच आपण केक बनवायला घेऊयात. त्यासाठी मी गॅसवरती एक कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि एक छोटं स्टँड ठेवलेलं आहे. अगोदरच 10 मिनिटांसाठी मी फुल गॅसवरती ते गरम करून घेतलेलं आहे. चला तर मग हे मिश्रणसुद्धा आपण या डब्यामध्ये ओतून घेऊयात. तर एकदम छान असा रवा केक तयार होतो. अगदी 10 मिनिटांमध्ये हा रवा केक बनवून तयार होतो. नक्कीच बनवा, तुम्ही आजही बनवू शकता आणि नक्कीच मुलांना ही सरप्राईज म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. खूपच छान हा केक लागतो, मुलं आवडीने खातात आणि हेल्दीसुद्धा आहे. यामध्ये आपण दुसरं काही वापरलेलं नाही, सोडा वगैरे. तर बघू शकता कढाई एकदमच गरम झालेली आहे. या स्टँडवरती हा डब्बा ठेवून द्यायचा आहे, वरून झाकण ठेवायचं आहे, व्यवस्थित सगळीकडे झाकल्या जाईल अशा प्रकारे. त्यानंतर गॅस हा कमी करायचा आणि 30 ते 35 मिनिटं आपल्याला हा केक कमी गॅसवरती बेक करून घ्यायचा आहे. 30 मिनिटांनंतर बघूयात केक आपला छान असा बेक झालेला आहे. बघू शकता यावरती मी सुरीने किंवा चाकूने चेक करून बघितलेलं आहे तर चाकू एकदमच क्लीनवरती आलेला आहे, म्हणजे आपला केक एकदम छान असा बेक झालेला आहे. आता पूर्णपणे थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावरती साईडच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर केक हा खाली काढून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. तर बघू शकता सहज हा केक निघत आहे, अजिबात चिटकलेला नाही, एकदम मस्त केक झालेला आहे. बघू शकता दिसताना किती छान असा दिसत आहे आणि स्पंजीसुद्धा खूपच झालेला आहे. खूपच मस्त हा केक झालेला आहे. माझ्याकडे हा डबा थोडा पसरट होता त्यामुळे केक हा खूप मोठा झालेला आहे. तुमच्याकडे जर छोटा असेल तर केक हा वरती येऊ शकतो आणि हा सपाट झालेला आहे. तर एकदम मस्त आणि स्पंजी हा केक इथे बनलेला आहे. बघू शकता किती छान असा दिसत आहे. नक्कीच बनवा तुम्ही, आजही बनवू शकता. अगदी 10 मिनिटांमध्ये हा केक बनवून तयार होतो. खूपच छान असा हा केक झालेला आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, एकदम मस्त स्पंजी झालेला आहे. चला तर मग लगेच आपण कट करूनही बघूयात किती छान असा केक झाला आहे. सहज कट होतोय, खूपच मस्त झालेला आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा असा स्पंजी आणि छान असा केक तयार होईल. नक्की या सोप्या पद्धतीने तुम्ही देखील बनवून बघा. तर बघू शकता किती जाळीदार आणि स्पंजी झालेला आहे, मस्त केक झालेला आहे, एकदम चवीला सुद्धा तेवढाच टेस्टी झालेला आहे. याचे छोटे छोटे पीस करून तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तर बघू शकता किती मस्त कट होतोय सहज. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही या पद्धतीने नक्कीच हा केक बनवून बघा, कधीही बनवून खाऊ शकता, एवढा सोपा केक आहे. तर आता अशा प्रकारे पूर्ण कट करून घ्यायचा आहे तुम्हाला हवा त्या शेपमध्ये. मी अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेणार आहे, म्हणजे मुलांना देण्यासाठी सोपं पडतं. तर एकदम सोप्या पद्धतीने रवा केक बनवून तयार झालेला आहे. खूपच मस्त झालेला आहे, कलर देखील अप्रतिम आलेला आहे. घरच्या साहित्यामध्ये घरच्या घरी हा केक बनवून तयार झालेला आहे. बाहेरून काही आणायची गरज पडणार नाही. घरामध्ये सगळं साहित्य अवेलेबल असतं, त्या साहित्यामध्ये केक बनवलेला आहे. तर चला आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात कट केलेला केक. तर खूपच छान दिसत आहे. एकदम सोपा केक घरगुती साहित्यामध्ये नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.